हॅलो एव्हरीवन, मी अल्पिता, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आज काहीतरी स्पेशल आहे, तर ते तुम्हाला कळेलच पुढे, व्हिडिओ कंटिन्यू करा. ॲक्च्युली आज आहे स्वप्नीलच्या फ्रेंडच्या वाईफची बे Baby Shower म्हणजे ओट भरणी, तर तिथेच चाललो आहोत मी, मम्मी आणि स्वांशा. ॲक्च्युली स्वप्नील नाही आहे, तो बाहेर गेला आहे, तर आम्ही तिघं जाणार आहोत. So stay tuned with us. ते कसं काय सेलिब्रेशन होतं आहे ते तुम्हाला दाखवीनच. घरीच आहे, बाहेर नाही आहे. तर चलो माझ्याबरोबर बघायला ति तिचा Baby Shower. तो ही बघा आमची स्वांशा. आता आम्ही रेडी होतोय हा, आणि नंतर भेटतो तुम्हाला. बाय. मोकर बापाला सांग मी फिरी फिरी जाते. हा हा मम्माकडे बघ सोनू, नाही बघणार. टीटीला thank you, bye. हो खेचला मी, खेचली. आम्ही निघालो, आमच्याबरोबर मम्मी पण आहे. हो ना, आजी आहे ना आपल्याबरोबर. So let's go. आजी नारळ घ्यायला थांबले, नारळ. हाय, आम्ही निघालो आता.
पाँच हजार दूर
श्वांशा हाय कर.
वो उड़ा दे वो
हाय
पाँच हजार दे उसी भरना पड़ेगा ना, नौ हजार तो तो रूम का तो हो जाएगा।
हाय बाय. ये चल, लिफ्ट आली. Come come come, let's go, let's go. Alexa कुठे आहे? हा हाय हाय कर तिला, अलेक्साला. हा बाय, let's go.
जा अंदर के रूम में जाके बैठो तुम। ये जा।
हा
आठवण येत नाही ना?
कुठं भेटते? एकदा रस्त्यात भेटली होती मला.
हा बाप्पा, हा बाप्पा, हा. अहो नेहमी म्हणते येईन येईन येईन.
मम्मी सोनू नो नो.
बाबांनी हे केलं इंटिरियर. बाबा आहे ना, बाबा बाबा.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
सो इकडचं इंटिरियर आहे ते स्वप्नीलने केलेलं आहे.
हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका.
आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
त्या छोटी बरोबर आहे.
नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा इवल पाऊल, रुजलेला
डॅड, कसं वाटतंय? काय करतेस?
फुलणार ग कोणी येणार ग, फुलणार ग कोणी येणार ग.
ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू. पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ, बेटा बियर आम्ही पिऊ.
इवलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
भिंतींवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या.
उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग.
हा, इथे ठेवते.
ला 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 ला.
क्या नहीं नहीं, अभी सबका हो जाने दे.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
हा वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका.
आजी तू आबा मी, आजी
ये पहले होने
होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
दोनों जन डिसाइड करके ही कटोरी उठाना, वो करना ऊपर.
कोमल कोमल कोमल.
नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा हुल इवल पाऊल, रुजलेला अंकुर आता
वीडियो वीडियो
फुलणार ग कुणी येणार ग, फुलणार ग कुणी
सा- ठरवा दोघांनी.
ए जाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए जाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू.
नाही. तुम्ही ठरवा कोणती.
पितळेचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ.
बर्फी.
इवलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
बर्फी. हे पेढा.
वरती काढू डोंगर फुले आणि उंच उडणाऱ्या
खिला दे पेड़ा भी.
जाऊ देत.
पर्या.
उमलून आले आईचे तेज,
लक्ष्मी आहे ग्रुपमध्ये आमच्या सगळ्यांना मुलीच आहेत.
आईचे तेज, सेज साजरी सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग.
ग्रुपमध्ये सगळ्यांना मुलीच आहेत. तर इथे जेवण आहे, रेफ्युजी जेवण आहे.
ला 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 ला.
गुलाबजाम आणि शिरा पण आंबा.
घरी चाललो आहे. कशा वाटला आमचा व्हिडिओ? आणि स्वांशाला आमच्या ना जोजो आली आहे, तर कमेंटमध्ये नक्की सांगा ना सोनू. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा, नक्की करा. हा, स्वांशा झोपते आता. बाय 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 कर लवकर. बाय. फ्लँकी जिथे. हा. <laughs>